ती भांडी ठेवली ती ना, ती गुन्हानं बाहेर काढ, गुन्हानं बाहेर काढून ठेव. ती माझी माझ्या इशीचं मी आणणार आहे. तुला शेवटची वॉर्निंग आहे. तो जर आजच्या दिवसात जर ते कुलूप नाही उघडलं तर संध्याकाळी लय मोठा धिगाणा होणार आहे बघ. तुला आता सांगते मी. काय तू सुधार, अजून पण सांगते. ती ठीक आहे, सगळी भांडी खाली ओतून तू माझ्या माझ्या इशीची माझी मी घेऊन येते. ज्याला न्यायची ती, ज्याला घ्यायची ती ती घेतेली. निघते का घरातनं? घरात बसली या कूलर लावून, कूलर लावला आणि बसली घरात. आपण किती जर ओरडलं तर कशाला ऐकू जात या? कारण लय की किराळ लागतं मग ती ती काय चुकीचं आहे का? खरं बोललं की लागतं. हा आयतं आयतं हायच आयतं म्हणून शिन आयतं म्हणती या. नसतं आयतं तर कशाला म्हणली असती मी आयतं? गुरं मागितली, गुरं म्हणलं की लगे गुरं इकून टाकली दोन्हीच्या दोन्ही. आ लगे इकून टाकली. किती आलं किती नाही. म्हणजे स्वार्थ हिलाच आहे, दुसऱ्याला नाही. दुसऱ्याने मागितलं की मग आमचं स्वार्थ आहे, आम्हाला आता दिसायला लागलंय, आता मागायला लागले ते. मामा आते होती तेव्हा मागितलं नाही. मामा आते होती तेव्हा तुम्ही ऐकली का? आता जिंकली ना तुम्ही? का तवा ऐकली होती? होय, आता कुठं गेली काय? आ मामा आत्या होती तवा मग तवा ऐकली नाही ती, आता ऐकली. गुरांची पण वाटण्या करायची म्हणली, गुरं पण विकून टाकली. 2 तास मी सांगत होती ती वाकळ काढून शिरा तिकडे टाका पुरीपशी, मला धुणं वाळू घालायचं. तिकडं किती पटांगण आहे, किती पटांगण आहे तिकडं. आ मुलकाचं तिकडं पटांगण आहे म्हणती, तिथं जागा नाही. इकडं मुलकाचं पटांगण आहे ह्या इकडल्या साईडला. ह्या या झाडाच्या ह्यानं दिसत नाही. इकडल्या साईडला मुलकाचा जागा आहे. येती हिथंच धुणं वाळू घालती, येती इकडंच काय असेल ती शर्ट हिथनं न्यायची बरं ने ना का. त्याला पण मी आडवं तिडवं काय बोलत नाही, करत नाही. पण हे जर आडवं चाललंय किती, आडवं बोलते किती नव, हे करते, हे योग्य करते का चुकी? मग आता रागाच्या झटत दिली वाकळ फेकून शिरा. मुदाम करतोय कोण, मी करते का ती करते? गुरं मोटर चालू करून गुरं पाणी पाजते तर म्हणती मोटर चालू करून शिरा गुरं पाणी पाजते ना पाण्याचा नाश करते. अगं पाण्याचा उपसा झाल्याशिवाय पाणी पिऊ वाटेल का? झाडा झुडपाला पाणी नग का? त्या नारळालाही, नारळाची झाडं ही आहे की तिथं नग ते त्यांना पाणी. नुसतं आयतं खाया पाहिजे का नारळ? आ आयतं पाहिजे नुसतं खायला. बंड माजवलाय नुसतं बंड. सगळं मला पाहिजे नाही, सगळं मला. मामा आत्या होती तवा मागितलं ना, आता कशी मागायला लागली ती? तवा विषयच नव्हता ना मागायचा. तू राहत होती ना त्यांच्यापाशी, त्यामुळे विषय नव्हता. एकत्र गुरु होती, एकत्र तुम्ही होता. आम्ही वाहिलं जरी असलो तर तुम्ही एकत्र होता का नव्हता? त्यात तुमचा अधिकार नाही, त्यांचा अधिकार राहणार आहे का? तुम्ही घेतली होती जाऊन आणली होती कुठनं? वैयक्तिक वैयक्तिक असतं तर असू दे की म्हणलं असतं, वैयक्तिक नाही. त्यामुळं समायिक आहे ना तर समायिकच येणार सगळ्याचं. तू म्हणते ना वैरण टाकायची होती एक दिवशी, पाणी पाजायचं होतं एक दिवशी, तेव्हा माझी म्हणत म्हणून शिरा केलं नाही एखाद दिवशी.
मग एकत्र राहताय म्हणल्यावर, तिथं खाताय पिताय म्हणल्यावर ती गुरं पण तुम्हाला बघाय ना ती का? मी इथनं येऊन शिना ती गुरं बघायची काय? आणि मग तुम्ही हे करायचं काय? आ सगळं सगळं फुकटच कसं पाहिजे <coughs> होय. <coughs> इथनं जावा म्हणती, लवकर हाला इथनं, इथनं लवकर हाला. माझं एक तर काय झालंय खरं, माझी परिस्थिती म्हणजे अवस्था माझी स्वतःची आता नीट नाही. आवाजावरनं तुम्हाला कळतंय सगळ्यासनी. पण ही जी काय करते ही बरोबर आहे का चुकीचं आहे? बारकी बारकी म्हणून किती समजून किती घेऊ हिला? पाक आरतुरेपर्यंत गेली या. मान सन्मान ठेवना, मोठं बारकं हिला कळना. हिला एवढं कोण शिकवतं, एवढं कोणा शिकवना हिला? एवढेपर्यंत हिची बुद्ध्या चालायला लागली. जी व्यक्ती तोंड वर करून बोलत नव्हती ती व्यक्ती आता शब्दा शब्दाला आडवं लावून शिना आरुतुरेची भाषा बोलायला लागली. दिराची किंमत ठेवना का जावची किंमत ठेवना? कशामुळं? इष्टटी पुढं, इष्टटी पुढं सगळं फिकं पडलं काय आता? हा, इष्टटी पुढं सगळं फिकं पडलं का? तर फक्त मोटरचा विषय मांडला तर एवढा स्फोट झालाय, मोठा लाट एवढं वाढलं या. मोटरचा जर विषय घेत नव्हतो, पैसे मागत नव्हतो तर मग होतच नव्हतं. अय, आज अशीच झाली ते ना, असंच पाहिजे यांना. झालं तर पाहिजे, पैसा तर गेला नाही पाहिजे. ऐकतं सगळं. भांडी देत नाही, घरात इसा देत नाही, जित्रा जेवढं जेवढं आहे ना तेवढं तेवढं सगळं निघणार आहे, एवढं लक्षात ठेव. तू जरी ती पैसे खरचलं ना तरी सुद्धा निघणार आहे ती, कुठं जाणार नाही, सगळं निघणार आहे ती आणि ती बी काढणार आहे. तू कशी करत नाही, कशी काढत नाही तीच मला बघायचं आहे आता. तुला लय घेतलं आजपर्यंत, सांभाळून घेतलं आणि तू काय म्हणते एक साडी घेतली नाही. अगं म्या घेतली होती तुला, म्या इसरली काय लगी? इसरली काय लगी? इसरली तू. तुला त्याच्या दोन्हीच्या पुढे तुला काय दिसच ना, तर दिसच ना. फक्त खोटं खोटं सगळं खोटं बोलतीय, काय खरं बोल नाही तू. घरापुढं तुला काय दिसना अगं? तसलं घर मी सोडून ह्या घरात राहिली. मला त्या घराची आशा असती तर त्या घरातनं मी ह्या इथं आलीच नसती. तुला ह्याच्या आधी पण लय वेळा म्हणले मी, मला त्या घराची आशा नाही, पण आता हाय. नाही जरी राहायचं म्हटलं तरी माझा माझा इसा येणार आहे, ती मी घेणार आहे. भलं मला भिताड ओढून कुलूप लावायचं होईना त्याला, मला राहायचं नाही पण मी घेणार. भलं माझ्या इशाला येईल ते मी मला जेसीबी लावून पाडायचं का होईना पण मी घेणार. तू जेवढी आडवी चालती ना त्याच्या 10 पटीने मी आडवी चालणार. काय ग त्यांना मोठं मोठं म्हणती? मी मोठी आहे म्हणून तो किती सन्मान ठेवला माझा, किती सन्मान ठेवला.
एक साडी आणली म्हणून सांगते, एका साडीवर नाणं होतं का? होतं का एका साडीवर? आज 7-8 वर्ष झाली नांदती तू इथं, एका एका साडीवर होतं. पटतंय का तुला? तर पटतंय का बघ बोलल्याला? जोतय जोतय सुधार आता तरी. जुती म्हणत नाही, जोता म्हणती तुला आता. कारण की तू कवीपर्यंत गेली, इतक्यापर्यंत तुला शिकवणाऱ्यानं एवढं तुझी बुद्ध्या पाखी करायला लागलाय. पण कसं लोक ज्यावेळेस आपल्या घराचं वाटोळ करते ना तेव्हा त्यांच्या पण होतं. पण तुला मी लय वेळा सांगितलं होतं, जता वायलं जरी राहिलं तर विचार एक ठेवूया, एखादं फटकलं तर आपण त्याला जुळवूया. आता जुळणार नाही ते. आता तुम्ही तिकडं मी इकडं काय आणि हिथनं आता जाळी ओढून मी घेणार आहे. तो नाही जर मला ओढू दिले, तू काय म्हणते माझं माझ्या ईशात जावा, हिथं तुम्हाला माझ्याच रानात तुम्ही वावरताय, हिथं माझंच रान आहे, ही सगळं रानाची आमची लुस्कानकी होती या, मकाचं होतंय, तीनदा कोंबड्याचं सांगती या. बरं सगळं सगळं झालं, आजपर्यंत कोंबड्याने किती खाल्लं किती नाही आताच तुला दिसायला लागलं का? ह्या 4-8 दिवसात तुला आताच दिसलं का? सांग की ह्याच्या आधी किती होत्या, त्याच्या कोंबड्या होत्या, माझ्या होत्या, सगळ्यांच्या होत्या, तुझ्या होत्या, तवा खाल्लं नाही सगळ्यांच्या कोंबड्याने, आताच खाल्लं काय 4 कोंबड्यानी? तुला भांडणं करायची ती कशावर ना कशावर ना आडवं लावायचं आहे मला. काय तुला मला आडवं लावायचं आहे, पण प्रत्येक गोष्टीचा हिसाब होणार आहे, प्रत्येक वस्तूचा हिसाब होणार आहे आणि प्रत्येक गोष्टीचा वाटण्या होणार आहे त्या. एवढं मात्र लक्षात ठेव. ती जी तू काल ठिकी बांधून शिना घरात घालून कुलूप लावलंय का नाही, कुलूप कशी तोडती बघ मी. तू कुलूप लावलंय ना घराला, घराला एका चौकटीला कुलूप लावलंय ना, तुझं काय सुद्धा काम नव्हतं. सगळी भांडी ठिक्यात भरून कुलपाच्या आत टाकायची काय सुद्धा गरज नव्हतं. मान्य तू तिथं राहती, सगळी भांडी धुती करती, नीट ठेवती, मी म्हणत नाही, पण ती भांडी जी होती ती आत ठेवणं तुझं चुकलं. तुझी ती भांडी ठेवली ती ना, ती गुन्हानं बाहेर काढ, गुन्हानं बाहेर काढून ठेव, ती माझ्या इशीचं मी आणणार आहे. तुला शेवटची वॉर्निंग आहे. तो जर आजच्या दिवसात जर ते कुलूप नाही उघडलं तर संध्याकाळी लय मोठा धिगाणा होणार आहे बघ. तुला आताच सांगते मी. काय तू सुधार, अजून पण सांगते, ती ठीक आहे सगळी भांडी खाली ओतून तू माझ्या माझ्या इशीची माझी मी घेऊन येते. ज्याला न्यायची ती, ज्याला घ्यायची ती घेतली, ज्याला कसं वागायचं ती वागल. काय मला जसं वागायचं तशी मी वागणार आहे, तुला जसं वागायचं तसं वाग. इथून पुढं तू मला बोलायचं आणि मी तुला बोलणार नाही. आणि जर तू मला आडवं चालली तर तुला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर माझ्याकडनं मिळणार आहे. आजपर्यंत तुला लय काळजाला मी लावली होती, पण आता इथनं पुढं तुला थरला सुद्धा उभा करणार नाही, एवढं लक्षात ठेव. तू काय करते तीच बघायचं आहे. लय तुला तुरु तुरु तोंड सुटलंय नाही बोलायला. आता बाहेर निघते का घरातनं? घरात बसली या कूलर लावून, कूलर लावलाय आणि बसली घरात. आपण किती जर ओरडले तर कशाला ऐकू जात या, कारण की सासऱ्यानं कूलर घेतलेला आहे ना, कशाला ऐकू येत या? ते पण सासऱ्यानंच घेतलेला होता. आयतं लावायचं, आयतं वाऱ्याला बसायचं, आयतं खायचं आणि झोपायचं, एवढं झालंय तुला, दुसरं काय येतं या?
तू भांडी गुणानं बाहेर काढ, तुला सांगते, नाहीतर लय वाईट.